आज मी अ, नमस्कार मित्रांनो, तर आज मी तुम्हाला एक भक्तिगीत म्हणून दाखवणार आहे. आवडलं तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा, सबस्क्राईब करा आणि ते पण बघून म्हणणार आहे. मी गा माझ्या भक्तिगीताला सुरुवात करते. विठ्ठल नामाची शाळा भरली, विठ्ठल नामाची शाळा भरली, शाळा शिकताना तान भूक हरली, शाळा शिकताना तान भूक हरली, विठ्ठल नामाची शाळा भरली, विठ्ठल नामाची शाळा भरली. गुरु होवी पांडुरंग, आम्हा शिकवी तुक्याचे अभंग. गुरु होई पांडुरंग, आम्हा शिकवी तुक्याचे अभंग. नाम गजरात हो दंग, नाम गजरात हो दंग, पोती पाण्यात कशी तरली, पोती पाण्यात कशी तरली. विठ्ठल नामाची शाळा भरली, विठ्ठल नामाची शाळा भरली. बाळ गोपाळ हो पांडुरंग, डोळे भरून पाहू पंढरी, कशी कशी घडली पंढरीची वारी, कशी घडली पंढरीची वारी. एक आशा मनात उरली, एक आशा मनात उरली, विठ्ठल नामाची शाळा भरली, विठ्ठल नामाची शाळा भरली. टाळ पितळ्या हाती घ्या रे, करू गजर नाचूया रे. टाळ टिपळ्या हाती घ्या रे, करू गजर करू गजर पांडू पांडुरंगाचा रे. खेळवारीचा खेळवारीचा बगती सारे, खेळवारीचा बगती सारे. भक्ती पुढे ही शक्ती हरली, भक्ती पुढे ही शक्ती हरली. विठ्ठल नामाची शाळा भरली, विठ्ठल नामाची शाळा भरली, विठ्ठल नामाची शाळा भरली. कसं वाटलं ते सांगा गाणं.